घेतला आहे का प्रकाश आणि जन्म शिवनेरी साणी धन्य होते त्यांच्या संस्कार आणि पाठवतात डोक्यावर जिरे टोप हातीभावाने तलवार घातला सारा जसा पाया छातीत सोसू निवारा होता तो सिहाचा छावा खेळू निघनी मी कावा मां रंग धुंदी रांगेत विजय खेचून आणला त्यांना आपल्या अंगणात जिंकून घेतला आकाश त्यानं जिंकून घेतलं दुर्ग विशाल सागरलाही पायमान घातलं त्यानं बांधून सिंधुदुर्ग नजर त्याची गरुडापाई पडली सिद्धीच्या जंजीरावली तरी पडला अपेक्ष पदरी असेल का दुःख या परी नाही तो भिडला नाही तो पेटन उठला तो मर्द मराठा भेटला ते मुघलांना दिलं त्यांना आव्हान डस फोटीगेच्या घेतला अंगोर ब्रिटिशांना पण शेवटी कोण मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना धन्यवाद Kupjan Purchis Supriya Arun Chawan. Uh. Namaskar Mitra Nama no Janeau no Supriya Arun Chawan. No.

गुलाम बनू नका नाचू कीर्तनाच्या रंगी दीप लावण्या जगे दिवस हातात फराटा घ्यायचा आणि दिवसभर गाव स्वच्छ करायचं असे असणारे संत गाडगे बाबा आणि तुमच्या सारखी सामान्य मुलगी आज मी इथे उभा आहे आज ज्यांच्यामुळे मी इथे उभा आहे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबाराव फुले यांच्यामुळे मी आज इथे उभा आहे सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला शिवनेरीवर तोफ्याचा गडगडात झाला सनई चौघडा वाजू लागला सह्याद्रीच्या कडे कपारी घेत

ये बेगमची छावणीत घुसला यामुळे त्याला सोडून दिले आणि आणि शाहीस्त खानाची बहीन परत आली सरकार गजब हो गया सरकार गजब हो गया ओ नरद हम शिवा मेरे छोटे बच्चों को उठा कर ले गया ओ नरद हम शिवा मेरे छोटे बच्चों को उठा ले गया अरे पगले ओ शिवा किसी का गर्दन मार सकता है किसी सकता वो किसी बे माँ बेटी पर हाथ नहीं डाल सकता धन्यवाद थैंक यू एकदम टाया हो, हो द्या फक्त तीन स्पर्धक आहेत नेहा भगवान दीश्वरे कमल कलम नौती कायदा नौता तरी सुखा तो दी प्रजा आज आज फेब्रुवारी आज जयंती जयंती शिवाजी महाराजांच्या यांचं पूर्ण नाव शिवाजी महाराज शिवाजी शिवाजी शहाजी भोसले असे होते शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजामात जिजामाता असे होते जे शिवाजी महाराजांच यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये शिवनेरी किल्ल्यावर झाला शिव शिव शिवाजी महाराजांच्या यांनी अफजल खानाचा औरंगजेबाचा साहिस्तानाचा अशा बल्लकामाला श ब...